हाय, नमस्कार भावांना बहिणींना आपल्या. झालं का आपल्या भावा बहिणींचा चहा पाणी? भावा बहिणींनो, मी तर बसले होते का आवेची वाट बघत. पाऊस तर भरपूर येतोय भावा बहिणींनो. सकाळपासून जे पाऊस चालू आहे ते बंदच नाही. आणि आता तसल्या पावसात आवे आपला कामाला गेलाय सकाळी. तर त्याला दोनदा फोन केला मी. तर भावा बहिणीनं, आवेनं काय फोनच उचलला नाही. मग आता मी म्हणणार होती त्या मिस्त्रीला की बोलणार होती की पाक 6:30, 7 वाजल्या, 7 वाजल्या तरी असली कसली सुटी. तर भावा बहिणीनं, मी काय म्हणते की सकाळचं त्या मिस्त्रींना मी म्हणलं की सकाळचं तुम्ही लवकर जात जा आणि पावसा पाण्याचं आपलं लवकरच घरी येत जा. तर का भावा बहिणीनं, त्याने त्या दुसऱ्या पोरगं आलतं इथं आवीला इचराय. तर मी त्याला म्हणलं की फोन लाव रं म्हणलं आवीला, आवी तर काय अजून आलाच नाही. आणि म्हणलं असली कसली सुट्टी बाय, म्हणलं सकाळी गेल्या ते 9ला आणि अजून सुट्टी नाही. मग भावा बहिणीनं, हा का असं पावसा पाण्याचं कामाला हे गेलं की आपल्याला काळजी लागते. तर भावा बहिणीनं, त्याने दोनदा फोन केला तरी उचलला नाही. तर मग मला वाटलं फोन नाही उचलला की मग मला टेन्शन येतं त्या पोराला. मी म्हणलं हो का असं फोन नाही त्याने उचललं की म्हणलं मला टेन्शन येतं. म्हणजे आपलं यारवाळे घरी आलेलं पावसा पाण्याचं हे भावा बहिणीनं बरं बरं असतं. आणि कामाला म्हणजे कसं लांब लांब जायचं असतं कामाला, असं गाड्यावने ह्याच्यावने, म्हणजे लांब लांब गावांना कामं घेतलेले असतात त्या मिस्त्रींनी हे. मग आपण काय म्हणलं की लवकर जायचं आणि लवकरच आपलं यारवाळे घरी यायचं हो पावसा पाण्याचं, हाय का नाही भावा बहिणींनो? मग आता ही रातचं अंधारचं यायचं पावसा पाण्याचं ही म्हणल्या मग घरच्या माणसांना काळजी लागते. बरं, आता आपल्याशिवाय कोण आहे काळजी करणार त्याचं? तर भावा बहिणीनं, मला भरपूर त्याची काळजी लागते बघा, असं कामाला हे गेलं तरी. आपले तर लय बेकार झाले भावा बहिणीनं. बोटं बी सुजल्यात, हे बी व्हायला असे बोटं वळाना तर कायच व्हायना. सारखा असा मोलड्यावाने हात धरायला लागायला लागलाय माझा, लयच अवघड झालाय भावा बहिणीनं. आणि काम केल्याशिवाय तर गत्ते आहे का? हो का आता जे खुर्ची बसली होती आपले वाईच, म्हणजे भावा बहिणीनं सारखा ठणूक आहे, मरणाचा हात दुखतोय, काय करा यायना, काय व्हायना, काय सुसाना मला. आता पण ह्या आवीसाठी मला कसं बी कसल्या परिस्थितीत करायला लागतंय भावा बहिणीनं. तर का आताच मला काय म्हणला की काय जेवण बनवणार आहे? तर म्हणलं बाबा आता काय बनवू जेवण बरं सांग बरं, काय जेवण बनवू मी? हां, सुख समाधान असल्या भावा बहिणीनं करतंय की माणूस कना कना हे. पण अहो हे लयच बुचकाळल्यावाने मला व्हायला लागलंय.
असं गळूगळूच हातात पडतं. ह्या ह्या हाताला तर नॅटच लावं वाटाना. आणि हो का ते ते झालं भावा बहिणीनं. आता ह्या हाताने कसं तरी करत होती, तर हो का ह्यो पण हात सुजायला लागला. ह्या का दिसतंय का? आता काय झालंय माझे मलाच कळाना भावा बहिणीनं, काय झालंय शरीरात माझ्या आणि काय नाही. हो का आता ह्या हाताला गाठी यायला लागली. हो का आता ही बी दुखायला लागली भरपूरच माझी. मग आता सगळंच माझं बंद पडतंय पडतंय कुणा ठाव. आता मग कसं मी त्याला अन्न पाणी घालायचे आणि हे करायचे सांगा बरं भावा बहिणीनं. गडीतच होतंय बघा तसं. आता ह्या हाताने कशी तरी खिबदत होती, ही करत होती, ह्या हाताने करत होती. आता ह्या हातावर तर आपल्याला ते मायरोने हाणली होती लात म्हणून मी तुम्हाला सांगितलंय सकाळीच. मग ह्या ह्या हाताने तर खिदापतीच खिदापते मी. पण आता हो का ह्यो पण हात एका एक सुजायला लागला. हो का अशा अशा गाठीच्या यायला लागल्यात भावा बहिणीनं. सांगा आता करू काय? आणि असं बसलं पाय हे सोडून तरी असं पायातनी सुद्धा ही व्हायला लागलंय, चमका निघायला लागल्या, त्या शिराचा आकाडल्यावाने होतंय भावा बहिणीनं. मग सांगा कशामुळं असं होतंय आणि कशामुळं नाही, काहीच मला तर कळा नाही अहो. आणि मला तर लय भीती वाटायला लागली भावा बहिणीनं की काय होतंय काय नाही आणि कशामुळं असं होतंय आणि कशामुळं नाही. ते लय म्हणजे लय. मी तर हो का सकाळ धरणं झोपले भावा बहिणीनं, जेवणसुद्धा केलं नाही. तर त्याचं चिंता लागली हो मला, काय झालं किंवा काय. तर आपण कुठनं काय कसं नीट व्हायचं, कुठनं इतका पैसा पाणी आणायचं. तर भावा बहिणीनं आपण काय अजून दवाखान्यात गेलो नाही चेक कराय की कशामुळं असं होतंय कशामुळं नाही. तर असं वाटतंय की दवाखान्यात गेलं आणि काय डॉक्टरांनी सांगितलं तरी अनेक जीवाला रसरस भीती उत्पन्न व्हायची. म्हणून भावा बहिणीनं की मी तसंच रगडत राहिले, जायनात मला जावंच वाटा नाही. गुडघं चमकत्यात, हे बी होतंय. असं ज्यादा वेळ बसलं की उठता याय नाही मला भावा बहिणीनं. मग कशाचा प्रॉब्लेम आहे आणि कशाचा नाही काय सांग कळानाच मला तर. इतकंही असो सुद्धा भावा बहिणीनं असल्या चिखलात असल्या ह्याच्यात मग मी कामाला जात होते, येत होते. तर भावा बहिणीनं हा का आपलं काम बी बुलडन सगळं झालंय आणि असंच होतंय. आणि असं वाटतंय की आज म्हणजे मी गेलीच नाही कामाला, की त्या हाताने मला जमानाच काय. तर भावा बहिणीनं आता एका हातात खुरपं जरी असलं तर एका हाताने गावात वाढायला लागतंय, धरायला लागतंयच की आपल्याला. आणि मग आता नाही गेले मी, म्हणलं नाही येत बाया लय, म्हणलं माझा हात दुखतोय आज, आज म्हणलं मला काय सुसानाच. तर भावा बहिणीनं चिखला चेवदानात असं काळे रानं असली म्हणजे असं रानाने वाट चांगली नाही. मग दुसऱ्याच्या रानात ना, ह्याच्या रानातनं त्याच्या रानातनं, त्याच्या रानात त्याचं रान ह्याचं रान असं वलटायला लागतं. मग आपल्या चपल्यान हे ना अजिबात असल्या पावसात चलत नाही त्या व गच्च नुसत्या अशा लिदाडत्या त्या चिखलाने. आणि काळे माती असल्याच्या नंतर तर त्या चपल्या जाग्यावरच बसत्या बघा भावा बहिणीनो, काय तुम्हाला सांगायचंय. मग ती रानात जास्तोपर्यंत मग आता चिखलात काटं आहेत काय आहेत काय बी रावलेलं असतं ही दुसऱ्यांच्या रानातनं हे जायचं त्या मालकाच्या रानात पोचतोवर 10-12 तरी इशिक रानं वालडायला लागत्यात भावा बहिणीने. म्हणजे असा रोड नाही, सडक नाही. आणि मग तिथं जास्तोपर्यंत चपल्या हातात घ्यायला लागते त्या. आणि मग काटा आहे कुठं आहे चिखलात, मग चांगलं पाय मुरलेलं चिखला नाही ह्याने चांगला आरपारच काटा घुसतोय की आणि टिबीला. मग असं आहे का नाही भावा बहिणींनो? आता करावं कोणचं काय करावं? तर मी म्हणलं की आता पाऊस आहे तोपर्यंत आपण तर त्या रानात त्या मालकाच्या कामाला जायचं नाही. आपलं रोडने काम आलं की असं रोडच्या कडेला कोणाचं रान असलं की हे तर आपण जाणार आहे भावा बहिणीनं कामाला. नाहीतर अनेक दुखापत कुठं करून घ्यावे, आपटलं चपाटलं मोडलं तोडलं तर आपली लय बेकार आहे बघा. हे असं झालंय हाताला तरच मला लय अवघडल्यागत व्हायला लागलंय, सगळी कामं पडून राहिल्यागत वाटायला लागलंय. तरी बी तसंच करते भावा बहिणीनं, काय सांगायचंय. आता माझं कसं आहे, माझे मी एकटी हे असते तर केलं केलं, खाल्लं नाही खाल्लं, उपाशी राहिलं तरी चालतंय. पण आता हे कामधंदा करून येतंय पोरगं ही म्हणल्यावर त्याला करून द्यायच लागतंय की आपल्याला डबं द्यायला लागतात, हे करायला लागतंय. आता दुसऱ्याचं काम गुरावाने करायचं म्हणल्यावर भावा बहिणीनं पोटाला अंतर लागतंयच की. आणि ते गावड्याचं काम म्हणजे खडीची घमेली उचलायची, परत शिमेंटची पोती गोण्या उचलायच्या, ते वाळू ही ते सगळं मिक्स करायचं एकत्र, त्याला पलटी हाणायची, उलटं पालटं करायचं, मग त्याचं ते आळं करायचं, मग त्याच्यात पाणी सोडायचं, परत ते कालवायचं. ही म्हणजे लाख कुटाणा आहे की. तर शेतीतली कामं ते गुटी ही बांधाय त्याला मी न्या म्हणते की जे जे गुटे बांधाय घेतं गुटे हे करतं तर ते नाही तो लोक नेत. मग हे असलं गदाडे काम त्याला करायला लागतं भावा बहिणीनं. शेतीतलं काम म्हणजे कसं आपलं सकाळचं 8ला गेलं की माणूस 2 वाजता घरी येतं, पावसा पाण्याचं आपलं आरामशीर. आणि 8ला गेलं आणि जेवण खाऊन असलं तर 2ला येत्यात, आणि जेवायचं नसलं तर 1ला घरी येत्यात. मग काय टेन्शन नसतं भावा बहिणीनं, पाऊस असो नाही तर काय बी असो. तर आम्ही तशी दुटी करतो बघा की आपलं सकाळचं 8ला जायचं आणि बिगर जेवता आपलं 1ला घरी यायचं. मग काय वाटत नाही, पाऊस येऊ नाही तर काय बी येऊ. पण हे सकाळच्या 10ला गेल्या बघा, पाक 7 वाजताच यायला लागतंय कामावर. तर लय उशीर मी वाट बघत बसली होती. मग तेव्हा का ते आला तर आम्हाला बरं वाटलं. आता ते मला म्हणायला लागला की आई जेवाय काय करायचं? तर म्हणलं आता काय करू जेवायला, काय तू सांगशील ते करेन म्हणलं जेवाय. मग काय करायचं बाबा बहिणीनं, ते सांग ते करावंच लागेल ना आपल्याला. दुःख पाप कसं का व्हायला. हा, तर आपल्या ताईंना का दादांनी सांगितलंय की आंबे हळद लावायची, तर लावते बघू ते प्रयत्न करून मी बघते भावा बहिणींनो. पण कशा का हे तर हात असा कामच द्यायना आपला, बादच झालाय. लय गच झालता, आता तरी बरा आहे, इतका सुजला होता आता मापाच्या बाहेर. ती बांगड्या रवून बसल्या होत्या, ते बांगड्या कापून काढल्या बिलेटने. आता म्हणलं रवून बसते त्या काय नाही खरं. मग ती आज्यात असं का ही घातलं, लाकूड घातलं, लाकूड भावा बहिणीनं, त्या आज्यात कापून काढल्या दिल्या टाकून बघा. आता कवा जावा हात नीट होईल तवा घालायच्या बांगड्या, नाही तर असंच राहायचं बघा. आता काय आपण मुद्दाम राहतोय तसं का आपण मजा करतोय आपल्या जीवा भावाला सारखं दुखणं बाहेरच आहे काय नाही काय तरी उच्चापती सारख्याच आहे ते. सुख समान काय भेटाना आपल्या जीवाला. किती सुख मागते देवाला, किती नावते देवाला भावा बहिणीनं, पण एक बी देव आपल्याला सुखी ठेवा नाही, सारखा दुःखात आहे जीव आपला. एकातनं मोकळं झालं की दुसऱ्यात अडकलेला आहेच. अहो भावा बहिणीनं, माझ्या शरीराला असं जरी काय जरी असं थोडं जरी हे केलं ना तर लगेच लय म्हणजे लय लय वाढतं प्रकार. म्हणजे ती काय शरीर आहे का काय आहे तीच कळा नाही. असं थोडं जरी का असं थोडं जरी हाणलं ही तर लगेच ती शरीर ती बादच होतं, बाद होतं ना, असं पाक ती चरतच जातं काय बी झालं तरी. आणि आता आपण हे बी साखर ही पण बघितली, हे बी केले, तर डॉक्टर म्हणते साखर बी नाही, नॉर्मल आहे ही. मग कशामुळं असं होतंय आणि कशामुळं नाही कुणा ठावं. आणि हो का आजपासनं तर आता जे जिथं तिथं गाठच यायला लागले, हो का असल्या गाठीच यायला लागल्या. हो का हे, हो का हिथं आले गाठ आहे का, हो का हिथं. आणि आता ह्यो बी हात सुजायला लागला. आता ह्याला म्हणलं हाणले मायरोने लात, तिनं घातले लात हाताव, म्हणे ह्यो झालाय हात बाद. पण आता ह्याला काय झालं बरं भावा बहिणीनं, हो का ह्यो बी हात सुजायला लागला. मग आता मी कसं काय करायचं, सगळंच माझं बंद पडलं ना चौकूनच. आता काय करू काय नाही झालंय.
का गारट्यामुळं व्हायला लागलं का कशामुळं व्हायला लागलं ते पण कळाना. तर बघू, मी करते प्रयत्न. मी ती हळद पण घालते त्याला, चोळते हळद बी. कशामुळं वासारलं तर बरं होईल. सारखा ठणूक आहे असं असं सारखं असं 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 करू वाटतंय, असं चोळ वाटतंय. तरी भावा बहिणीनं सकाळ धरणं मी चोळत बसली या. खोबऱ्याला त्याला घेते या आणि चोळते या. आणि ती एक आलती पोरगी, म्हणली तुम्ही अजून झोपलाय काय? तर म्हणलं हो अगं बाया, म्हणलं लईच हात दुखत्यात माझं. तिला म्हणलं बाय चोळते का हात? तर तिनं थोडा चोळला बघा भावा बहिणीनं. गेली ती बी. म्हणलं तू तरी चोळ येऊ दे तुझ्या तरी हाताला यास माझ्या, राहू दे म्हणलं हात दुखायचा. तर तिनं बी पोरगी झोपून आलती, तिची लहान पोरगी घरी.
काय गं?
मग म्हणलं जा. चटणी आहे चटणी.